गुन्हे दाखल करा ना, गुन्हे दाखल झालेलेच आहेत त्याच्यात, अटक करा.
गुन्हे दाखल झालेले आहेत. परळीतले सुद्धा काही दोघं तिघे जण आहेत आणि त्याच्यानंतर त्या जे ग्रामीण भागात होते ते सुद्धा पकडलेले आहेत आणि त्यांनी सजा सुद्धा काटून आलेले आहेत, जेलमधून आलेले आहेत.
हो हो, जेलमधून आले.
जेलमधून जाऊन आले.
काही ॲब्स्कॉन्ड आहेत, फरार आहेत त्याच्यातले एक दोन.
आम्ही देवळ कमिटीनं देवाचा विषय म्हणून आम्ही काही करत होता, दाराला आम्ही दहावेच गपची बसविलेले आहे.
माझे आतापासूनचे सगळ्या भ्रष्टाचाराचे
देतील ते पुरावे काय आहेत देवळ कमिटीचे काय नाही. आम्हाला देवाच्या ठिकाणी राजकारण करायचं नव्हतं, पण आता ते उतरायला तर राजकारण करू आम्ही, त्याच्यात काय विषय आहे दादाकडे सगळे.
नाही नाही पण ऐका ना, सगळ्या भ्रष्टाचाराचे चार चार वर्ष दिलेले पुरावे, तिथले प- पहिले पितळाचे भांडे, तिथले तिथले दागदागिने, मोठमोठ्या घंट्या, जे आलेले आरोप आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा तक्रारी आहे, साहेबांना सुद्धा गृह हे आपले साहेब पालकमंत्री म्हणून त्यांना सुद्धा दिलेत, मुख्यमंत्र्याला सुद्धा दिलेले आहे. अहो ह्यांचे कुठलेही शेतीविषयी ह्यांना कुठली माहिती नसताना ह्यांचे लेकरं परदेशामध्ये मंदिरच्या पैशावर शिकायला जातात. तुम्ही बघा, त्यांचे अकाउंट चेक करा, कुठून कुठून परदेशामध्ये पैसे जातात, ह्याच्यावर कुणी लक्ष देणार आहे का नाही? प्रत्येक वेळेस राजकारण आलं इकडलं तिकडलं थोडं चावमेव करायचं आणि पैसे दाबायचे आणि घरी बसायचं. आमच्यासारखे लोक रात्रंदिवस लोकांच्या जे सेवेमध्ये असतो आणि इलेक्शन आलं की कुत्र्याच्या छत्र्या उघडल्या आणि पाच पंचवीस जणांनी उगवायचं आणि प्रत्येक पुन्हा इथंच येऊन ताटाखाली बसायचं. ही लय मोठी शोकांतिका आहे. आणि जे खरं काम करतंय ते तर बाजूलाच पडत राहतात आणि हे पुन्हा सगळ्या समोर समोर मिरवत येतं. माझी सगळ्यात मोठी एक हे की मी उपोषणाचा तर मी इशारा दिलेलाच आहे, कोणा क्षणी काही बी मध्यंतरी माझा ऍक्सिडेंट झाला म्हणून मी थांबलो होतो, आता माझी तब्येत चांगली आहे. परत मी सुद्धा काल मी परत पत्र लेखी मागचे दहा वेळेसचे पुरावे आणि पोलीस स्टेशनला दिलेल्या कारवाया, कलेक्टर ऑफिसला दिलेल्या याच्यावर मी परत उपोषणाला बसणार आहे की ह्या संदर्भामध्ये आधी चौकशी करा, आधी मंदिर मग गाव. कारभार करणारे जे मंदिरमध्ये कारभार करतात, हजारो कोटी रुपये इथून परदेशात मुलांना शिक्षणासाठी जाते. मंदिरचे पत्र आपल्या शेतामध्ये झोपडे आणि पुढं गाड्याला राहायला घरं, मंदिरचे पत्राचे नाव सुद्धा मी तुम्हाला प्रूफ सहित दाखवतो. असले का कारभार करणारे, दारूच्या पैशावर माज करणारे हे लोक आहेत. त्यांच्याकडे देशी दारूचे लायसन आहेत. अनधिकृतरित्या देशी दारूचे आजूबाजूला ढाबे करून त्यांना अनधिकृतरित्या दारू देशी दारूचे डबल पैशाने विक्री करतात. बंद असले की गावाच्या बाहेर जाऊन ही दारूचं सर्रास विक्री होते. असलेले लोक ते विकतात ढाबे फिबे करून.
आबा, काल एक अ, भाजपची इथे.
त्यांची वैयक्तिक मिटिंग होती. ताईसाहेबांचं आम्ही जीव जीवापेक्षा जास्त काम केले, ताईसाहेब आमच्या सोबत आहे, त्याच्यामुळे या मिटिंगला महत्व देण्याचा काही विषय नाही.
तुम्हाला मतदानावर मतदारसंघामधल्या मतदानावर तर लक्षात येत असेल की काम केलंय का नाही. प्रत्येक बूथ प्लस आहेत आपले.
आपण लोकसभेमध्ये श्रीकृष्णाची भूमिका टोटल रथ ज्यांनी जिल्हाभर हाकला ते आमचे नेते धनंजय मुंडे आणि त्यांचे सर्व सहकारी, सगळे आम्ही कार्यकर्ते, आमचा तालुका अध्यक्ष, महिला अध्यक्ष सगळे असतील. एक पाऊल भाजपच्या पुढे ठेवून आम्ही इमानी इतबारे जाती तेढ निर्माण झाली होती, धार्मिक तेढ निर्माण झाली होती, पण कार्यकर्त्यांना छातीचा कोट करून कुठलीही पर्वा न करता भारतीय जनता पक्षाचं काम महाराष्ट्रात कुठं झालं असेल इतकं माहीत नाही, पण आम्ही पहिल्यांदा एवढं, मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष म्हणून सांगतो, मी धनंजय मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदाच आज भारतीय जनता पक्षाला मतदान केलं. कधीही आयुष्यात केलं नव्हतं. ते कुणामुळं केलं? नेतृत्वामुळं केलं. म्हणून आम्ही त्यांचं काम केलं. आता कुणी नाराजी व्यक्त केली असेल त्यांचं वैयक्तिक काही कारण असेल, पण पक्षाची त्यांची भूमिका ती आपल्याबरोबरच. पीक विम्यासंदर्भात आज कृषी मंत्री यांनी बैठक घेतली बरं का, रँडम सर्वे केला. आठ दिवसात पूर्ण करून हा रँडम सर्वे पूर्ण करून पंचवीस टक्के रक्कम आत्ता बैठक झाली मंत्रालयात, निरोप आला. आणि तुमच्या माध्यमातून मी ही सगळ्या विरोधकांना आणि शेतकऱ्यांना सुखद माहिती आणि विरोधकांना चपराक म्हणून सांगतो की रँडम सर्वे आठ दिवसात पूर्ण करून पंचवीस टक्के अग्रिम देण्याचा निर्णय हा कॅबिनेटमध्ये शासकीय स्तरावर मुख्यमंत्र्यांनी त्याला सकारात्मकता दाखवली आणि अर्थ खात्यामध्ये तरतूद सुद्धा केलेली आहे. विम्यात काही गैरप्रकार झाला तर थेट गुन्हे दाखल करण्यात येथील हाही ठराव आज शासनानं अधिकृत घेतलेला आहे. तुमच्याही कानावर तसं काही आलं तर त्या एजंटवर किंवा त्या विमा कंपनीवर आपण फौजदारी गुन्हा दाखल आपल्या माध्यमातून करू.
लोकसभा निवडणुकीमध्ये परळीने सर्वाधिक मताधिक्य दिलं होतं. विधानसभेला काय चित्र असेल, कशा पद्धतीने तुमची तयारी झालेली आहे आणि
ते पेटी फुटल्यावर कळलं ना साहेब, पेटी फुटल्यावर कळलं काय तयारी असेल, काय ते सुपारी वाद किती थांबते, कोण कोण येते ते कळणारच आहे.
एक पाऊल पडते पुढे. काल जर दोन मतं मिळाली असती तर आज हा
काय लाभ आहे काय?
आणि त्यांच्यातला अवमेळ पण दिसल ना.
त्यात त्यातले काही जण आपल्याकडे येतील असं वाटतंय.
हे
शंभर टक्के.
गरज नाही त्यांची.
आम्हाला आले नाही, आम्हाला गरज नाही, आम्ही खूप आहे.
तुम्ही इतके जण आहे, जनता इतकी आहे.
हे बघा इथं बहीण भाऊ एक आहे, त्याच्यामुळे तितक्याचा निभाव इथं लागू शकत नाही. ते कुणी बी असू द्या, कुठला बी असू द्या, दाखवून दिले लोकसभेला, दा बघितलंय ना सगळ्यांनी.
अहो, ज्याची नगरपालिकेमध्ये नगरसेवक नव नगरसेवक पदाला उभा टाकलं किंवा नगराध्यक्षाला उभा टाकलं तर दोन संख्या सुद्धा
आहे ना, ह्याच्यावर आहे मिळेवर.
मग अण्णा ही धडपड कशासाठी आहे?
वाढत नाही, दोन अंकी संख्या संख्या वाढत नाही, ते आमदारकीला स्वप्न बघू शकत नाही.
आमदारकीचे स्वप्न पडतात पण.
आता ऐकायला आमचे सोळंके साहेब शिवसेना पहिले प्रमुख होते, त्या बोला जरा.
अहो काही जणांचा नवऱ्याचाही विश्वास संपादन करू शकला नाही तर लोकांचा जनतेचा काय विश्वास संपादन करू शकणार नाही? जरा खालच्या पातळीला जाऊन कशाला उगा काढायला लावायला?
नाही, खरंच नवरा बायकोचं भांडण बोंबला बंद आहे ना सध्या, आणि ती आमदारकीची चर्चा करते.
बघ, नवऱ्याचाही विश्वास संपादन करू लागले तर सर्वसामान्याचा कधी संपादन करणार आहे?
अण्णा, विरोधकांची पत्रकार परिषद होण्यापूर्वी आणखी एक पत्रकार परिषद झाली होती राजाभाऊ फडचे. त्यांनी एक आरोप केलेले आहेत, साडेचारशे कोटी रुपयांचा घोटाळा नगरपालिकेत झालेला आहे आणि त्या त्याच अनुषंगानं ते औरंगाबाद खंडपीठात जाणार आहेत.
बघा त्यांनी तक्रार, अहो राजाभाऊ पडत तर त्यांनीच एक दोन महिन्याखाली वर्क ऑर्डर आहे दहा कोटीची, घोटाळा कसा होऊ शकतोय?
त्यांनी आरोप केला तसा.
अहो दहा कोटीची त्यांना लाईटचं काम त्यांच्या ह्याच्यावर सुटलेलं आहे ना, घोटाळा कसा होऊ शकतोय? वर्क ऑर्डर पाहिजे असेल दाखवतो तुम्हाला. हे दिवसा स्वप्न पडायला आहेत वरिष्ठ पुढाऱ्याला भेटून, पण ते सक्सेस होणार नाही तिथे.
या तात्या.
परळी मतदारसंघामध्ये महाराष्ट्रातला एक मोठा राजकीय नेता लक्ष घालतोय असं अं, चर्चा आहे, कसं बघताय
तात्या.
हे बघा
तुम्ही?
नाही नाही, घालते असते ती काय.
ते हे बघा, कुठल्याही राजकीय नेत्याला लक्ष घालू द्या, इथं काही फरक पडणार नाही. दिवसा स्वप्न बघायला बघू द्या, तेवढा तरी आनंद घेऊ द्या. सांगा सगळं त्यांना आमचं एक चॅलेंज आहे, हे
फटक्यात उत्तर
हा.
बैलगाडी ट्रॅक्टर रद्द करा, तुम्ही बी तिकडून विरोधात मोर्चा काय मोर्चा काढा, आम्ही विरोधात मोर्चा काढतो, समोरासमोर होऊ द्या ना, तुम्हाला बी बघायला मजा येईल, पत्रकारांना बी खरी कुणाची ताकद आहे काय काय.
सांभाळायला.
बैलगाड्या ट्रॅक्टर किरायला भेटते हो
आणि गावगाव मतं कसे पडतात ते पण बघा.
हो. तुम्ही बाया माणसासहित आणतो आम्ही प्रति हे प्रतिउत्तर द्यायला. हे बैलगाडी ट्रॅक्टर काय
तुम्ही त्यांच्या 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 मोर्चानंतर तुम्ही प्रत्युत्तर देण्यासाठी मोर्चा.
ह्याला प्रतिउत्तर देऊन ह्याला काय त्याला मोठं करायचंय, संपल्याला बाजार आहे, कुळकुळ येते, ह्याला काय म्हणतो
तेवढ्या लायकीच्याच नाहीत.
कुळकुळ येते, ह्यांचं काय जत्रात कुळकुळ्या वाजते फेकून देते. दोन महिन्याची जत्रा आहे.
घरातून सुद्धा रिटायर झालेले ते सगळेजण, घरातून सुद्धा, गावातून तर झालेतच रिटायर. ज्यांना स्वतःच्या बहिणीचं लग्न करायचं माहीत नाही, त्या साहेबांनी आज बावीसशे मुलीचं लग्न करून इथं दाखवलेलं आहे. त्याच्यावरती असे स्वतःच्या भावाची दैनंदिन असताना पुतणीचं लग्न केलं नाही आणि ती येऊन बोलायले पुढे, त्याची खरंच लायकी नाही.
अहो इकडं जरांगे पाटील साहेबाचं अभिनंदन करतात, काम करायला, ह्यांच्या पोटात का दुखायले? हा ते काय कोणी पक्ष देत का बिचारे, ते आंदोलन करतात त्यांच्या त्यांच्या समाजात, त्यांनी साहेबांचं अभिनंदन केलेलं आहे.
समाजासाठी.
हे कोण मंत्र्यावर आरोप करणार? केलं का नाही अभिनंदन?